कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
गेली तीन दिवस खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम रोहा तालुक्यात राबवण्यात येत आहेत. माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त गौरव सुर्वे आणि वरसे ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून वरसे ग्रामपंचायत हद्दीतील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य तसेच छत्री वाटप केले. यावेळी राष्ट्रवादी प्रदेश सरचिटणीस विजयराव मोरे, सरपंच रामाशेठ म्हात्रे, उपसरपंच मयुरी पडवळ, सदस्य नरेश पाटील, मनोहर सुर्वे, युवक अध्यक्ष जयवंत मुंढे, विभागीय अध्यक्ष दत्ता चव्हाण आदी उपस्थित होते.
येथे अटीतटीच्या निवडणुका होतात, मात्र वरसा अशी ग्रामपंचायत आहे ज्याची लोकसंख्या जरी मतदार रूपी आठ नऊ हजार असेल तरी प्रत्यक्षरित्या लोकसंख्या जर आपण पाहिली तर जवळपास रोहा अष्टमी नगरपालिकेच्या जेवढी लोकसंख्या आहे तेवढी समान असलेली लोकसंख्या वरसा ग्रामपंचायतीची, वरसा, निवी, भुवनेश्वर अशा ग्रामपंचायती आहेत. नाहीतर परत वरसेवाल्यांचीच म्हटल्या म्हटल्यावर गमतीचा भाग सोडला तर गेले चार टर्महून अधिक मधु पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्यातनं ही ग्रामपंचायत बिनविरोध त्या ठिकाणी होते. पण बिनविरोध होत असताना सुद्धा कुठेही आपण विकासाच्या दृष्टीने कमी पडत नाही.